जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, Rucha recipesमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहूयात खान्देशी पद्धतीने झणझणीत आणि चविष्ट वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत हे खूप प्रकारे केलं जातं, पण खान्देशी पद्धतीचं भरीत तर खूपच फेमस आहे. तर आज आपण खान्देशी पद्धतीने वांग्याचं भरीत बनवूया. जास्त वेळ न घेता आपण लगेच बनवायला घेऊया. चला तर सुरू करू. खान्देशी पद्धतीने वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी 2 भारताचे वांगे घेतलेत. या वांग्यांना जळगावी वांगंसुद्धा म्हटलं जातं आणि हे आकाराने मोठे असतात, त्यामुळे हे वांगे आपण स्पेशली भरतासाठी यूज करतो. तर आता या भारताच्या वांग्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजण्याआधी आपण याला तेल लावून घेऊ. तर इथे मी तेल घेतलं आहे थोडंसं वाटीमध्ये. आता याला आपल्याला चौकडून म्हणजेच चारही बाजूने आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही वांग्यांना. मी इथे दोन्ही वांग्यांना तेल लावून घेतलं आहे. आता लसूण घ्यायचा आहे. हे जे लसूण आहे हे लसूण आपल्याला वांग्याच्या आतमध्ये भरायचं आहे. कसं भरायचं ते तुम्हाला सांगते, नीट लक्षपूर्वक बघा. चाकू घ्यायचा, चाकूने आपल्याला अशी चीर पाडून घ्यायची आहे वांग्याला. मी 3 बाजूला 3 चिरा पाडून घेते या पद्धतीने. वांग्यांना चिरा पाडल्याच्या नंतर ना जिथून आपण चिरा पाडून घेतल्यात तिथून आपल्याला थोडंसं फाकवायचं आहे आणि त्यामध्ये भरायचं आहे लसूण, म्हणजे वांग्याची टेस्ट अजून जास्त वाढेल. या कारणाने आपल्याला लसूण भरायचा आहे वांग्यामध्ये. मी दोन्ही वांग्यामध्ये छान लसूण भरून घेते. जिथून जिथून आपण चिरा पाडून घेतल्यात तिथून तिथून थोडं थोडं फाकवायचं आणि लसूण भरून घ्यायचा. इथे मी दोन्ही वांग्यांमध्ये लसूण भरून घेतलाय या पद्धतीने. आता या वांग्यांना आपण भाजायला घेऊया. तर वांगी भाजण्यासाठी इथे मी गॅस ऑन करते. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीवरती सुद्धा भाजून घेऊ शकतात, म्हणजेच आरावरती. तर इथे मी गॅसवरती वांगे ठेवते. आता आपल्याला चारही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. आपण वांग्यांना तेल लावल्या कारणाने वांगे लवकर भाजले जातात. मस्त छान आपल्याला वांगे भाजून घ्यायचे चारही बाजूनी, सारखं पलटत राहायचं. दोन्ही वांग्यांना इथे मी मस्त असं भाजून घेतलंय. आता गॅसला बंद करूया. आता वांग्याचं सालटं काढण्यासाठी इथे मी थंड पाणी घेतलं एका वाटीमध्ये. त्याचबरोबर एक प्लेट घ्यायची आहे, जे की आपण सालटं ठेवूया या प्लेटमध्ये. आता थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि सालटं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पोळणार नाही. वांगे हे गरम गरम आहेत, त्यामुळे आपल्याला पोळण्याची भीती राहत नाही पाण्यामध्ये हात बुडवल्यावर. याच पद्धतीने मी दोन्ही वांग्याचं सालटं काढून घेते.
दोन्ही वांग्यांचं मी सालटे काढून घेतलेत, तुम्ही बघू शकतात. आता हे जे मागचं डेट आहे वांग्याचं ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघा आता मी कशी काढते. आधी हे जे आहे वांगं त्याला आपण थोड्या थोड्या अशा चिरा पाडून घेऊ, म्हणजेच आतमध्ये चेक करूया की आतमध्ये काही आहे की नाही, म्हणजे कोणतं कोणतं वांगं हे किडलेलं पण असतं, त्या कारणाने आपण चेक करून घेऊ. आता हे जे वांग्याचं डेट आहे यामध्ये सुद्धा वांग्याचं मांस आहे ते आपण काढून घेऊ आणि हे जे डेट आहे ते आपल्याला फेकून द्यायचे. मी दोन्हीही वांग्याचे डेट हे काढून घेते. वांग्याला हलकं मॅश करण्यासाठी इथे मी मुसळ घेतली आहे, जे खलबत्त्याचं वाटण असतं वरचं ते घेतलं आहे आणि एकदम हलक्या हाताने छान मी मॅश करून घेते. तुम्ही मॅशरनी किंवा ग्लासनी किंवा वाटीनी सुद्धा मॅश करू शकतात या वांग्याला. हलक्या हाताने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, मी दाखवत आहे त्याप्रमाणे. इथे मी वांग्यांना मॅश करून घेतले. आता हे आपण साईडला ठेवू. फोडणीसाठी ठेचा बनवूया. तर ठेचा बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्यात. मिरच्या थोड्या जास्तच घेतल्यात, आपल्याला झणझणीत भरीत बनवायचं आहे त्या कारणाने. इथे मी 10-15 मिरच्या घेतल्यात. मिरच्याला छान भाजून घ्यायचं आहे, मीडियम आचेवरती मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालूया ह्या मिरच्यांमध्ये, परत एकदा परतून घेऊ. तेलामध्ये छान मिरच्या परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात मिरच्यांचा कलर हे चेंज झाला आहे. आता आपण काढून घेऊया. मिरच्या भाजून झाल्यात आणि मी काढूनसुद्धा घेतलेल्या आहेत. आता आपण वाटायला घेऊ. ठेचा वाटण्यासाठी इथे मी लसूण घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालायचा, त्याचबरोबर मिरच्या घालायच्यात. लसणाचं आणि मिरच्याचं प्रमाण मी थोडंसं जास्तच ठेवलं आहे. त्याचबरोबर घालूया थोडंसं चवीनुसार मीठ. आता मिक्सरच्या भांड्याला लावूया झाकण आणि पाणी न घालता आपण वाटून घेऊया. इथे मी पाणी न घालता वाटून घेतले.
खान्देशी भरताला फोडणी देण्यासाठी इथे मी मीडियम आचेवरती कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमच तेल घालायचे. तेल गरम झालं की आपल्याला घालायचे आहे मोहरी, त्याचबरोबर जिरे घालायचे आणि हिंग घालायचा आहे 2 चुटकी. हिंग घातल्यानंतर ना आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं हिंगाला चम्मचच्या साहाय्याने. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे मीडियम आचेवरती छान खमंग भाजून घेतलेत आणि त्याचं साल्टंसुद्धा काढून घेतलं आहे आणि 2 भाग करून घेतले आहेत त्या शेंगदाण्याचे. ते आपण तेलामध्ये छान तळून घेऊ. त्याचबरोबर आपण घालूया मिरचीचा ठेचा आपण बनवलेला. ठेचा बनवलेला घातल्याच्या नंतर ना आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खाली करपू नये याची काळजी घ्यायची आहे. नंतर ना आपल्याला फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण घालूया मटर. मटरला सुद्धा मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर इथे मीडियम आकाराचा बारीक कापलेलं टमाटर घालूया. टमाटर घातल्याच्या नंतर ना आपल्याला कांद्याची पात घालायची आहे 1 वाटी. या कांद्याच्या पातीला स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक चिरून मगच घातले. त्याचबरोबर आपण घालूया मेथीची भाजी. मेथीची भाजी ही भरताला थोडीशीच घालायची, खूप जास्त नाही घालायची. आता भरतामध्ये ह्या ज्या आपण भाज्या घातल्यात त्यांना छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात भाज्या ह्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. लागेल त्याप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. परत एकदा छानपैकी परतून घेऊ. आता आपण जे वांगे मॅश करून घेतले होते ते आपण घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आता या भरताला आपल्याला मॅश करत करत छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला मॅश करायचं आहे. छानपैकी मॅश करायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हे भरीत. आपण मीठ चेक करू.
मीठ एकदम परफेक्ट आहे. आता गॅसला करूया बंद आणि सर्व करायला घेऊ. फेमस खान्देशी वांग्याचं भरीत बनवून तयार आहे. हे वांग्याचं भरीत तुम्ही पुरीसोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत बनवून खाऊ शकतात. तर कसं वाटलं हे खान्देशी वांग्याचं भरीत ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. सध्यासाठी धन्यवाद.